प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
तालुक्यातील सलगर येथे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत ग्रामीण टप्पा एक अंतर्गत पूर्ण झालेल्या घरकुलांचा ई गृहप्रवेश व अन्य काही विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. सलगर येथील काही लाभार्थ्यांना प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा एक अंतर्गत घरकुले मंजूर झाली होती. या घरकुलांचे बांधकाम पूर्ण झालं असून या पूर्ण झालेल्या घरकुलांचा ई गृहप्रवेश कार्यक्रम आज संपन्न झाला. याप्रसंगी सलगरेचे सरपंच जयश्रीताई तानाजीराव पाटील, विद्यमान उपसरपंच अक्काताई अजेटराव, माजी उपसरपंच रुपाली हारगे तसेच माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य तानाजीराव पाटील, ग्रामसेवक संजय भाते, ग्रामपंचायत सदस्य अरुण कांबळे, ग्रामपंचायत सदस्य रमेश चाळके, ग्रामपंचायत सदस्य अंकुश एकुंडे, सामाजिक कार्यकर्ते शिवाजी माळी, माजी उपसरपंच रमेश माळी उपस्थित होते. या पूर्ण झालेल्या घरकुलाची पाहणी करून या पात्र लाभार्थ्यांना प्रशस्तीपत्र देण्यात आलं, तसेच त्यांचा सन्मान करण्यात आला.
नमस्कार. आज या ठिकाणी पूर्ण भारतभर एक जनसामान्य माणसांच्या जीवनामध्ये आनंदाचा दिवस म्हणून <clears throat> या ठिकाणी भारताचे आदरणीय लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्रजी नरेंद्रजी मोदी साहेबांनी एक संकल्पना केली की आज इंदिरा आवास, प्रधानमंत्री आवास योजना टप्पा क्रमांक दोनमधील घरकुल बांधलेल्यांचा गृहप्रवेशाचा कार्यक्रम आज पूर्ण भारतभर एका दिवशी साजरा होतो आहे. आणि त्याच्या अनुषंगानं आज या ठिकाणी सलगर गावच्या आद्य नागरिक सरपंच सौ जयश्रीताई पाटील, माजी उपसरपंच रुपालताई हरगे, ग्रामविकास अधिकारी संजयजी भातेसाहेब, त्याचबरोबर या विभागाचे ग्रामपंचायतीचे सदस्य रमेश चाळके, अरुण कांबळे, <clears throat> सर्वच मान्यवर आणि लाभार्थी प्रकाश चाळके आहेत. या ठिकाणी आज यांच्या घरी यांचा गृहप्रवेशाचा कार्यक्रम नुकताच संपन्न झालेला आहे. वास्तविक जनसामान्य माणसांना निवाऱ्याची फार अडचण असते, पण शासनाच्या विविध योजनेच्या माध्यमातून सलगर ग्रामपंचायतीच्या वतीनं जवळजवळ ह्या वर्ष दीड वर्ष दीड दोन वर्षामध्ये मग रमाई घरकुल योजना असेल, इंदिरा आवास घरकुल योजना असेल, प्रधानमंत्री प्लस घरकुल योजना असेल, यशवंत घरकुल योजना असेल, वसंत घरकुल योजना असेल, अशा विविध योजनेच्या घरकुलाच्या माध्यमातून जनसामान्य माणसांना एक निवारा देण्याचं काम या ग्रामपंचायतीच्या वतीने केलेलं आहे. जवळजवळ शंभर एक घरकुलं या ठिकाणी दिली गेलेले आहेत. आणि या सलगरगावचा लोकसेवक या नात्यानं मनाला समाधान आणि अभिमानाची गोष्ट आहे की सलगर गावामध्ये सगळ्यात जास्त घरकुलं देण्याचं काम या सलगर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जनसामान्य माणसांना लाभलेलं आहे. आणि असेच गृहप्रवेश भविष्यकाळामध्ये सुद्धा जास्तीत जास्त घरकुल देऊन करण्याचा मानस आमच्या ग्रामपंचायतीचा आहे. आणि म्हणून
याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनांतर्गत असलेल्या विकास निधीतून माऊली किराणा दुकान ते पीर दर्गा गटार व रस्ता काँक्रिटीकरण करणे या कामाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी सलगरेचे सरपंच जयश्री तानाजीराव पाटील, उपसरपंच अक्काताई अजेटराव, ग्रामपंचायत सदस्य अरुण कांबळे, ग्रामपंचायत सदस्य रमेश भोसले, सामाजिक कार्यकर्ते शिवाजी माळी, अंकुश एकुंडे, माजी उपसरपंच रुपाली हारगे, माजी उपसरपंच रमेश माळी, निशांत शिंगे यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते.
सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय सुरेशभाऊजी खाडेसाहेब यांच्या विशेष प्रयत्नातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेतून या ठिकाणी <clears throat> दहा लाखाचं बंदिस्त गटर व कॉन्क्रीटचं काम मंजूर झालेलं आहे. त्याचा नुकताच शुभारंभ या सलगरगावच्या आद्य नागरिक सरपंच सौ जयश्रीताई पाटील, त्याचबरोबर उपसरपंच आखाताई अजयराव, माजी उपसरपंच रुपालताई हरगे व या ठिकाणी ग्रामपंचायतीचे सदस्य अरुण कांबळे, त्याचबरोबर रमेश चाळके, अंकुश शिकुंडे या सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये माजी सरपंच रम रमेश माळी यांच्या उपस्थितीमध्ये झालेला आहे. वास्तविक खास करून या कामासाठी सामाजिक कार्यकर्ते आदरणीय बाळासाहेब कांबळे यांचं फार मोठं योगदान याच्यामध्ये आहे आणि खरोखरच गावामध्ये आदरणीय भाऊंनी मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला असल्यामुळं <clears throat> या ठिकाणी गावामध्ये बरीचशी कामं आता अंतिम टप्प्यात आलेली आहेत आणि नुकतंच याचं उद्घाटन समारंभ या ठिकाणी पार पडलेला आहे. वास्तविक पुढचासुद्धा या ठिकाणी चन्नाप कांबळे घर ते आम यल्लामा मंदिर हे आर सी सी गटर ओपन ती मंजूर झालेली, त्याला वीस लाखाचा निधी उपलब्ध झालेला आहे. तो सु ते सुद्धा काम लवकरात लवकर या ठिकाणी चालू होणार आहे. त्यामुळं गावामधल्या मागासवर्गीय वसाहतीमधली जवळजवळ नव्वद टक्के कामं पूर्णत्वास आलेली आहेत. उर्वरित दहा टक्के कामंसुद्धा अंतिम टप्प्यामध्ये आहेत. त्यामुळे येत्या कालावधीमध्ये गावामधली सर्वच कामं या ठिकाणी मार्गी लागणार आहेत आणि म्हणून सलगरगावच्या ग्रामपंचायतीच्या व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय पालकमंत्री सुरेश भाऊंचं मनापासून आभार मानतो. त्यांनी जसा मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिलेला आहे, जसं लक्ष ठेवलेलं आहे, त्याच पद्धतीचं लक्ष भविष्यकाळामध्ये लागणारा निधीसुद्धा देण्याचं अभिवचन त्यांनी दिलेलं आहे.